उद्या मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली बघा, आपण ज्या पद्धतीने काल प्रेडिक्शन केलं होतं त्याच पद्धतीने NIFTY आणि BANKNIFTY प्रॉपर वर्किंग केलं. आपण बँक NIFTY मध्ये व्ह्यू सांगितलं होतं की इथं फ्लॅट झाला जर असं डाऊन साईड तुम्ही विचार करू शकता, तुमचं टार्गेट येऊन जाईल. जरा या ठिकाणी आपलं 60-70% टार्गेट देऊन मार्केटने रिव्हर्सल दाखवला, पण ह्याच्यानंतर आपलं एकच कंडिशन होती की इथून मार्केट फॉलला जाणार, पहिलं टार्गेट आणि सेकंड राहील. तर एक्झॅक्टली सेकंड वन टार्गेट अचीव्ह केलं आणि त्याच्यानंतर कॉल साईडला इथं पण होता आणि त्यानं 60 ते 70% इथं पण टार्गेट आपल्याला अचीव्ह करून दिलं. म्हणजे ज्या पद्धतीने आपण प्लॅनिंग केलं त्याच पद्धतीने मार्केटने चांगल्या पद्धतीने वर्किंग केलं. आपला तर व्ह्यू असा होता की थोडं जरा मार्केटमध्ये असं निगेटिव्ह सेंटिमेंट आपण बघत होतो, मार्केट डाऊन साईडला येण्याचं प्लॅनिंग आपलं जर चालू होतं, पण मार्केटने एक अप साईडला परत रिकव्हरी दाखवला. आता ही रिकव्हरी कंटिन्यू राहील किंवा नाही राहील हे आपण उद्याच्या मार्केटवरून अंदाज करू शकतो. तर एक्झॅक्टली ह्या लेवलला मार्केटने ब्रेक केलं तर फ्लॅट ओपन झालं तर इथं आपण कॉलसाठी थांबू शकतो. समजा एकदम जर डाऊन ओपन झालं तर तुम्हाला आहे तशी कंटिन्यू पुट साईडला कंटिन्यू रॅली करायची आहे, अन्यथा नाही तर एकतर 51,398 नंतर तुम्हाला आहे तसं रिकव्हरी चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये दिसून येऊ शकते. तर एक्झॅक्टली ही झाली बँक NIFTY ची लेवल. तर उद्या BANKNIFTY जर समजा ह्या लेवलला क्रॉस केला तर उद्या फिन NIFTY ची एक्सपायर आहे, नंतर फिन NIFTY च्या एक्सपायरीला पण आपल्याला चांगल्या पद्धतीने तो ट्रेड दिसून येऊ शकतो. तर एक्झॅक्टली NIFTY मध्ये बघा, तर NIFTY मध्ये पण चांगल्या पद्धतीने थोडीशी जरासं रिकव्हरी आली आहे. ऑलमोस्ट जेवढा मोठा फॉल होता तेवढी तर आलं नाही, पण बँक NIFTY मध्ये ऑलमोस्ट रिकव्हर केल्यासारखंच आहे, 95% रिकव्हरी आहे. फक्त NIFTY मध्ये जर तुम्ही बघितलं 30-40% रिकव्हरी आहे. तर एक्झॅक्टली 24,995 ज्या वेळेला ही लेवल क्रॉस होईल त्यावेळेला मार्केटमध्ये आहे तसं परत अप मुवमेंट दाखवून येईल, किंवा ही जरी उद्या लेवल क्रॉस केली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने रॅली उद्या दिसून येऊ शकते. आहे तसं कंटिन्यू तुम्हाला 25,127 मध्ये रॅली दिसून येऊ शकते मार्केटमध्ये. ओके, तर एक्झॅक्टली डाऊन साईडला जर तुम्हाला ट्रेड घ्यायचा म्हणला तर एक तर इथे एक ट्रेड लाईन पण झाला, तर ट्रेड लाईनला ब्रेक नंतर तुम्ही परत एकदा पुटला विचार करू शकता. नसेल तर एकदम सेफली 24,804च्या खाली पुटला, त्याच्या खाली तुम्ही विचार केला तर डायरेक्ट 24,729ला पुटला. अन्यथा आपण BANKNIFTY प्रमाणे विचार करतो की मार्केट कॉल साईडलाच कन्वर्ट करायला पाहिजे आणि कॉल साईडला जर कन्वर्ट केलं तर इथून तुम्हाला लवकरात लवकर 25,127 ही पण लेवल दिसून येऊ शकते. तर जसं आपण इथं जसं प्लॅनिंग केलं तसंच त्याच पद्धतीने जर तुम्ही बघितलं तर फिन NIFTY पण त्याच पद्धतीने वर्किंग करू शकते. तर फिन NIFTY जे आपल्या लेवल्स आहेत ह्या लेवल आपल्या अजून आपल्या तयार नाही, तरी आपण एक तुम्हाला व्ह्यू सांगतो. तर एक्झॅक्टली मार्केटनं फिन NIFTY ने ज्या लेवलनं क्रॉस केला तर फिन NIFTY परत ह्या लेवलने इथे यायला पाहिजे. जसं बँक NIFTY नं क्रॉस केलं 90 ते 95% क्रॉस केलं किंवा रिकव्हरी केलं, तसं ही पण बँक फिन NIFTY ने आज रिकव्हरी दाखवली आहे आणि ही रिकव्हरी कंटिन्यू राहू शकते. तर एक्झॅक्टली फक्त ह्या लेवलला त्यांनी क्रॉस करायला पाहिजे आणि ह्या लेवलला क्रॉस केलं तर तुम्हाला एवढे मोठे पॉईंट्स इथे मिळू शकतात. तुमचा 60-70 रुपयाचा आपण ट्रेड 150-200ला क्रॉस करू शकतो, म्हणजे उद्या एक्सपायरी जरासं खतरनाक होऊ शकते. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.